नमस्कार सगळ्यांना, झालं का जेवण? जेवण आमचं आता इकडं स्वयंपाक चाललाय. मस्तपैकी भाकरी आणि डाळीला फोडणी द्यायची आता. आणि बघा इकडं आमटी शिजते, ती फोडणी द्यायची. तर डी जे टा चालू असल्यामुळं काय आवाज येत नसेल. बाजारात डी जे चालू आहे, ती थोडासा आवाज येत असेल, आहे का नाही? तर चाललाय स्वयंपाक मस्तपैकी. म्हणलं आता स्वयंपाक करत करत छानसा व्हिडिओ काढावा. बघा अशी फुगली आपली भाकरी, असं दाखवते इकडून बघा, फुगली छानपैकी ज्वारीची भाकरी आणि डाळीची आमटी मस्तपैकी चालू आहे करायची. स्वयंपाक करताना राडा थोडासा असतेच. दाखवणार आहे बरं का आपली आमटी मुगाच्या डाळीची, ही चांगली शिजून झाली आता. अशी टोमॅटो टाकला होता मी शिजतानाच, आणि मोहरी, कांदा, अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आणि आपला मसाला टाकायचा आहे. तर तेल गरम झाले, आता मोहरी टाकू. ही अशी छोटीशी पद्धत आहे माझी, एकदा करून बघा माझ्या पण पद्धतीने. आणि ही आपल्या मसाल्यापासून आमटी आहे. माझी पद्धत कशी आहे नक्की सांगा, एकदम साधी सोपी आहे. आता कांदा टाकून घेऊ. कांदा लाल झाला होस तरी करायचं आहे, भाजायचं. आता हे अद्रक लसूण आपण केलेली पेस्ट टाकायची थोडीशी. हळद थोडीशी, कढीपत्ता, आणि हे आपला मसाला टाका. आपल्या मसाल्यापासूनच भाजी, बास जास्त नाही, एक चमच्यातच भा मस्त होते भाजी. आणि शिजलेली टाकायची. अरे अशी दिसते. अजून तर पाणी वाटायचं, पाणी ओतून घेऊ.
मीठ चवीनुसार आपल्या. कसा आहे कलर आहे का नाही छान मस्तपैकी. हे असा झाली सुरू उकळायला. अहो का अशी दिसते लाल भडक आहे की नाही. अजून उकळल्यावर अजून तरी येते. लय भारी भाज्या होत्यात आपल्या मसाल्यापासून, एक नंबर होत्यात. आपली आमटी तयार झाली. आता कोथिंबीर टाकून मस्तपैकी हलवून घेऊ. ही अशी झाली आपली मटकी, हे सॉरी आमटी. आपली आमटी तयार झालेली आहे. या सगळ्यांनी जेवायला ज्वारीची भाकरी, आमटी, भात, ही अशी आमटी. ठसका उठला. बघा ही अशी झाली मस्त पैकी, आहे की नाही. तर अशी आपली डाळ मटकी आमटी चांगली उकळली. तर ही अशी दिसती उकळत उकळत. ह्याला जरा झाकून ठेवते, थोडीशी उकळून देते. आणि कसं वाटतं व्हिडिओ सांगा. आणि माझ्या पद्धतीने छोटीशी अशी छानशी रेसिपी एकदम साधी सिंपल आहे, करून बघा आणि कशी वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि कसा वाटतं व्हिडिओ सांगा मग. आणि आपल्या झणझणीत मसाल्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कुणाला मसाला पाहिजे त्यांनी ऑर्डर करा या नंबरवर शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस त्र्याहत्तर त्रेसष्ट या नंबरवर ऑर्डर करा. आणि एकदा आपल्या ताईने गेलेला मसाला घेऊन बघा. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.